ladaki bahin योजनेसंबंधी आता सर्वांना ई के वाय सी करणं बंधनकारक झालेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रश्नांचे तुम्हाला उत्तर सांगणार आहे. तुमच्या डोक्यात जे काही कन्फ्युजन असेल ना ते पूर्ण दूर होऊन जाणार. त्यामुळे मित्रांनो घाई करू नका. दोन महिन्याचा कालावधी आहे. दोन महिन्याच्या कालावधीमध्ये ई के वाय सी करू शकता आणि ई के वाय सी करायला फक्त पाच मिनिट लागते. त्यामुळे घाई करू नका. या चॅनेलवर नवीन असाल तर सर्वात प्रथम फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनेलवर मी असले नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहतो. तर पहिला प्रश्न मित्रांनो की ई के वाय सी कोणाला करायची आहे? तर ई के वाय सी सर्वांनाच करायची आहे. ज्यांना पैसे मिळत होते त्यांना करायची आहे, ज्यांना पैसे मिळत नव्हते त्यांना सुद्धा हे ई के वाय सी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ई के वाय सी कशावरून करायची? ई के वाय सी लॅपटॉपवरून करता येतो, ई के वाय सी तुमच्या फोन नंबरवरून सुद्धा करता येतो. याचा अर्थ की ई के वाय सी करायला लॅपटॉपची गरज नाही, मोबाईलवरून सुद्धा करता येतो. त्याच्यानंतर ई के वाय सी करायला कोणकोणते कागदपत्र लागतात? तर ई के वाय सी करण्यासाठी तुमच्या स्वतःचे आधार कार्ड लागेल, त्याच्यानंतर तुमच्या नवऱ्याचे किंवा तुमच्या वडिलांचे आधार कार्ड लागेल. आणि यापेक्षा पेक्षाही आणखी जास्त महत्त्वाची गोष्ट की आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक पाहिजे, कारण की दोन्हीही आधार कार्डवर ओ टी पी येणार आहे आणि ओ टी पी टाकल्याशिवाय तुमचं ई के वाय सी अजिबात होणार नाही. त्यामुळे दोन्हीही आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक पाहिजे. जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर मला कमेंट करा, त्या मोबाईल नंबर आधारला कसं लिंक करायचं यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवून देणार. आणि मित्रांनो खूप सारे लोक मला विचारत होते की आम्ही आपला आधार क्रमांक बरोबर टाकत आहे, सर्व गोष्टी बरोबर टाकत आहे, परंतु आमच्या मोबाईलवर ओ टी पी येत नाही. कारण की मित्रांनो जस्ट आता आता वेबसाईट सुरू झालेली आहे, चार पाच दिवस थांबा जेणेकरून वेबसाईट चांगल्या रीतीने चालू होणार. आणि जर तुम्हाला प्रॉपर करायचं असेल ना, रात्री बारा एकच्या नंतर जर केलं तर एकदम आरामात तुमची के वाय सी होऊन जाणार. दिवसा थोडे प्रॉब्लेम येत आहे, ओ टी पी वगैरे येत नाही आहे, त्यामुळे नॉर्मल गोष्ट आहे. चार पाच दिवसाच्या नंतर किंवा एकदम रात्री बारा एकच्या नंतर कराल तर तुमचं आरामात काम पाच मिनिटात होऊन जाणार. आणि तुम्हाला याच्या संबंधी आणखी काही क्वेश्चन विचारायचे असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हो मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि माझ्या बायोमध्ये माझ्या WhatsApp चॅनलची लिंक दिलेली आहे, ते WhatsApp चॅनल जॉईन करून घ्या. तेथे मी आणखी जास्त माहिती योजने रिलेटेड टाकत राहतो.